आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मध्य रेल्वेच्या क्षेत्रीय रेल सल्लागार समिती म्हणजेच ZRUCC सदस्यपदी नितीन सोहनलाल परमार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील यांच्या शिफारसीनुसार रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी त्यांची विशेष प्रतिनिधी म्हणून नियुक्ती केली आहे. मध्य रेल्वेच्या ZRUCC समितीचा मुख्य उद्देश म्हणजे प्रवाशांना उत्तम सेवा पुरवण्यासाठी रेल्वे प्रशासन आणि प्रवासी यांच्यात दुवा साधणं. या समितीचं कार्यक्षेत्र महाराष्ट्र, कर्नाटक आणि मध्य प्रदेश या 3 राज्यात असणार आहे. या समितीमार्फत रेल्वे प्रवाशांच्या अडचणी सोडवण्यावर भर दिला जाणार आहे. यामध्ये प्रवाशांना रेल्वेने दिलेल्या सेवा आणि सुविधांचं निरीक्षण करणं, रेल्वे स्थानकांवरील स्वच्छता, वेटिंग रूम, तिकीट व्यवस्था, प्लॅटफॉर्म सुविधा, पाणी पुरवठा आणि सुरक्षेची तपासणी करणं, प्रवाशांच्या अडचणी जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी रेल्वे प्रशासनाकडे पाठपुरावा करणं. दर 3 महिन्यांनी मध्य रेल्वेच्या मुख्यालय मुंबई इथे नियमित बैठका पार पडतात, त्यात सहभागी होणं, तर वर्षातून 2 वेळा मध्य रेल्वेच्या विविध विभागातील रेल्वे स्थानकांची पाहणी केली जाणार आहे. तसंच समोर आलेले प्रश्न मार्गी लावण्यासाठी पाठपुरावा केला जाणार आहे. दरम्यान नियुक्तीनंतर बोलताना नितीन परमार म्हणाले की, माझी निवड झाल्याचा मला आनंद आहे. ही संधी मी प्रवाशांच्या हितासाठी आणि रायगड जिल्ह्यातल्या रेल्वे समस्यांचं निराकरण करण्यासाठी वापरणार आहे. कर्जत रेल्वे स्थानकावरील बंद झालेले जलद गाड्यांचे थांबे पुन्हा सुरू करण्यासाठी आणि इतर सुविधांबाबत रेल्वे प्रशासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचं परमार यांनी बोलून दाखवलं.